माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवस कृती आराखड्याची अंमलबजावणी अंतर्गत उपक्रमात शिरपूर तालुक्यातील अतिक्रमित रस्ता मोकळा करणे या मोहिमेअंतर्गत दिनांक 26/2/2025 रोजी मौजे चिलारे ते सुडे 3 किलोमीटर शिवरस्ता अतिक्रमित होता. सदर रस्ता आज मोकळा करण्यात आला. सदर रस्ता मोकळा झाल्यामुळे साधारणतः 35 शेतकऱ्यांना त्याचा शेतमाल ने आण करण्यास लाभ होत आहे. सदर शिवरस्ता मोकळा करण्याचे काम तहसीलदार महेंद्र माडीसर यांच्या मार्गदर्शनाखाली व उपस्थित शीतल गिरासे, मंडळ अधिकारी दहिवद, देवेंद्र इशी तलाठी, तसेच गावाचे सरपंच अमोल रवींद्र पावरा, उपसरपंच राजधर पावरा, रवींद्र सजन पावरा, रोहिदास भीमराव गिरे, रणजित सतीलाल पावरा, तसेच सायसिंग ढेमशा पावरा, कोमलसिंग विठ्ठल पावरा, रणजित पावरा, गुलाबसिंग मानसिंग पावरा, इतर गावातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत करण्यात आले.